हा, आपल्याकडे पर्याय काय? तर गावी जायचं आणि आपल्या चुली पेटवायच्या, बरोबर की नाही? मग हेच का अच्छे दिन? हेच का मोदी सरकारचं आश्वासन? अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा शहर पक्षाच्या वतीने आज मोदी सरकार महागाई विरुद्ध आंदोलन घेण्यात आलेलं आहे. दोन हजार चौदामध्ये मोदी सरकारने महागाई कमी करू असे आश्वासन दिले होते. दोन हजार चौदामध्ये मोदी सरकार सत्तेत आली, परंतु सत्तेत येऊन मोदी सरकारचे कोणतेही नेते या महागाईच्या विरोधात बोलले नाही. महागाईचा प्रचंड फटका हा नागरिकांना बसत आहे. एकीकडे सबसिडीच्या नावाने दर कमी करतात आणि पुन्हा ते दर वाढीव केलेला आहे. याचा कुठेतरी फटका हा महिला वर्गांना जास्त बसत आहे. तर मोदी सरकारला, महिला वर्गाला मी सांगते का घराघरातून मोदी सरकारचा निषेध केला पाहिजे.
इथे आंदोलन करताय त्याविषयी सांगा आणि हे काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज जो गॅस वाढ झालेला आहे पन्नास रुपये, याच्या निषेधार्थ आज आम्ही निषेध आंदोलन केले. शिवसेना ही नेहमीच जनतेच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि अशी जी दरवाढ झालेली आहे याचा फटका कुठेतरी सामान्य वर्गातल्या महिलांना बसत आहे. कारण आज महिलांना जेव्हा घर चालवत असतात तेव्हा पहिली सुरुवात ही आपल्या स्वयंपाकघरातूनच होते आणि या स्वयंपाकघराचा जर गॅस वाढला तर या याचा बजेट हा पूर्ण परिवाराला कोलमडतोच. त्या.